खा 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 म्हणजेच खाणारे खारलँड खाते अशी ओळख या खात्याची असून राजकीय पुढाऱ्यांच्या वरदहस्ताने योजना पूर्ण न होताच ठेकेदाराला पूर्ण बिल अदा केले असल्याने जनतेत आता नाराजीचं वातावरण पसरलं आहे. पेण तालुक्यातील सर्वात मोठी खारबंदिस्तीची योजना म्हणजेच नारवेल बेनवले खारबंदिस्ती योजना. या योजनेचा कार्यारंभ आदेश तीस जुलै दोन हजार वीस रोजी देण्यात आला होता. ही योजना मे दोन हजार बावीस पर्यंत पूर्ण करणं बंधनकारक होतं. मात्र अजूनही हे काम पूर्ण झालेलं नाही. या योजनेत अधिकाऱ्यांनी आर्थिक हितसंबंध जोपासल्यामुळे ठेकेदारांनी मात्र धमाल केली असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. राजकीय पुढाऱ्यांच्या वरदहस्ताने योजना पूर्ण न होताच पूर्ण बिल ठेकेदाराला अदा केला असल्याची चर्चा सुरू आहे. या योजनेचा ठेका सोलापूर येथील ठेकेदार प्रथमेश काकडे यांना देण्यात आला होता. सुरुवातीला या योजनेची किंमत एकावन्न कोटी शहात्तर लाख बावीस हजार चारशे दहा रुपये इतकी होती. साधारणतः दोन हजार वीस मध्ये या योजनेला सुरुवात झाली. सुरुवातीच्या काळापासूनच या योजनेत अनेक राजकीय मंडळींनी हस्तक्षेप करून आपल्या बगलबच्चांना कशी काम मिळतील यासाठी प्रयत्न केले. तसंच या योजनेत काही गाव पुढाऱ्यांनी आपल्या पोळीवर तूप वाढले. सोळा पूर्णांक चाळीस किलोमीटरच्या योजनेमधील एकशे ऐंशी मीटर आणि दीडशे मीटर अशा दोन ठिकाणी खारबंदिस्तीचे काम झालेच नाही. असं असतानाच अधिकाऱ्यांनी ठेकेदाराला पूर्ण बिल अदा केलं असल्याची चर्चा सुरू आहे. महत्त्वाची बाब म्हणजे शेतकऱ्यांना जर आपल्या जमिनीचा मोबदला दिला असेल तर ते जमीन खाली का करत नव्हते अथवा जमीन खाली का करून घेतली नाही? एकशे ऐंशी मीटर आणि दीडशे मीटरचे अशा दोन तुकड्यांची बंदिस्ती न होता योजना पूर्ण झालीच कशी? सोळा पूर्णांक चाळीस किलोमीटरच्या खारबंदिस्तीमधील दोन तुकड्यांची काम न झाल्याने ही योजना अपुऱ्या स्थितीतच आहे. तसंच ही योजना अयशस्वी आहे, कारण जर या दोन ठिकाणातून बंदिस्तीला खांड गेल्यास जवळपास एक हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी हेक्टर जमीन नापीक होणार आहे. म्हणजे शासनाचा जवळपास त्र्याण्णव कोटी खर्च पाण्यात जाणार. याशिवाय या बंदिस्तीच्या बाजूने वृक्ष लागवड होणार होती, परंतु एकही झाड ठेकेदारांकडून लावण्यात आलं नाहीये. एकशे ऐंशी मीटर आणि दीडशे मीटर या दोन तुकड्यांची बंदिस्ती न झाल्याने ही पूर्ण योजना अपयशी ठरत आहे. कारण काळेश्री येथील शून्य ते एकशे ऐंशी मीटरच्या दरम्यान संरक्षण भिंत पाण्यामध्ये सरकली आहे. ती या बंदिस्तीचाच भाग आहे. काळेश्री गावालगत असणाऱ्या नारवेल बेनवले या खारबंदिस्ती योजनेतील शून्य ते एकशे ऐंशी मीटरचा बांध पूर्ण झाला नाहीये. याबाबत उपअभियंता अतुल नंदन भोईर यांना विचारणा केली असताना त्यांनी सांगितलं, ही योजना मार्च दोन हजार चोवीसला पूर्ण झाली असून ठेकेदाराला या योजनेचं पूर्ण बिल देण्यात आलं आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.